तुम्हाला प्लीज सांगा, दोघांपैकी कोण जास्त खोडकर आहे?
मी. हा, म्हणजे खरंच खरंच.
अच्छा, ट्रू. अच्छा.
तुम्ही आता मगाशीच ऐकलं की ते आता भारतीय जनता पार्टीमध्ये तेव्हा ते डिप्लोमॅटिक झालेले आहेत, त्यामुळे सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला डिप्लोमॅटिकच मिळणार आहेत.
ओ.
नाही नाही, आम्ही तिघही तसेच आहोत आणि असं प्रसंगानुरूप असतं आमचा खोडकरपणा.
अच्छा.
कधी तो असतो, कधी ही असते, कधी मी असते. पण हे माझ्याकडूनच त्या दोघांकडे गेलेलं आहे आणि ऑफकोर्स त्यांचे वडील होतेच, पण ते मी जास्त खोडकर आहे असं मला वाटतं.
ओके. ओके.
खोड्या काढण्यामध्ये मी आहे पटाईत.
Wow, great. आणि तुम्हाला तुमची छबी या दोघांपैकी कोणात दिसते सगळ्यात जास्त?
अभिनय.
ओ.
म्हणजे मी लाडका आहे बेसिकली ते.
अच्छा.
नाही, असं काही नाहीये. म्हणजे आहेच, अभिनय लाडका आहेच. अभिनय आज 2 महिन्यांनी भेटतोय मला.
कबूल केलं तिने.
अभिनय 2 महिन्यांनी भेटतोय मला. 2 महिन्यानंतर आमचा आज भेट होते आमची, कारण मी शूट करते पुण्यामध्ये आणि हा 2 महिने झाला लंडनला होता, त्यामुळे त्याची माझी भेट झाली नव्हती.
माय गॉड. अरे
सो त्याला मी आज 2 महिन्यानंतर भेटते.
वा वा वा, ग्रेट मुमेंट आहे भाई, मुमेंट आहे, मुमेंट आहे.